नमस्कार. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे निष्ठावंत शिलेदार. महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी स्थापन झालेली शिवसेना आणि या शिवसेने संघटनेपासून पक्षापर्यंत रूपांतर होणे आणि अडीअडचणीच्या काळांमध्ये ठाकरेंच्या सोबत उभं राहण्याचं काम बऱ्याचशा निष्ठावंत ज्येष्ठ शिवसैनिकांनी केलेलं आहे. आताचे नेते पक्ष बदलतात आणि वेळ पडली तर कधीही सोडून जातात. मात्र असे जुने निष्ठावंत शिवसैनिक होते जे बाळासाहेब ठाकरेंच्या इशारावर आणि त्यांच्या आदेशावरती चालणारे असे नेते. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा कडवट शिलेदार म्हणून ओळख असलेले शिवसेनेचे माजी आमदार आणि मुंबईमधील ज्येष्ठ नेते उद्धव ठाकरे यांच्यासोबत या वयातही सोबत असणारे माजी आमदार सीताराम दळवी यांचं आज वृद्धापकाळाने निधन झालेलं आहे. ते ब्याऐंशी वर्षाचे होते. सीताराम दळवी यांच्या निधनाने राजकीय वर्तुळात हळहळ व्यक्त होत आहे. सीताराम दळवी हे अंधेरी विधानसभा मतदारसंघातून एकोणीसशे पंच्याण्णवला शिवसेनेच्या तिकिटावरती विजय झाले होते. त्यापूर्वी मुंबई महापालिकेत नगरसेवक म्हणूनही ते विजयी होते. शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत काम केलेल्या निष्ठावान शिवसैनिकांपैकी ते एक नेते होते. शिवसेनेच्या भारतातील आणि उभारणीच्या काळात मुंबई आणि महाराष्ट्रात झालेल्या पक्षाच्या अनेक आंदोलनात त्यांचा सहभाग होता. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोस हे त्यांचे मूळ गाव आहे. मुंबईतील अंधेरी पूर्व येथे त्यांचे अखेरपर्यंत वास्तव्य होते. माजी आमदार सीताराम दळवी हे अखेरपर्यंत बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे त्याचबरोबर मातोश्रीशी एकनिष्ठ राहिलेले आहेत. उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या जाण्याने हळहळ व्यक्त केलेली आहे. तर कडवट शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख कायम स्मरणात राहील असंही ते म्हणाले आहेत.